बलराम नावाचा व्यापारी बऱ्याचदा कामानिमित्त गावाकडून शहराकडे जात असे. एकदा व्यापारी आपले काम आटोपून जेव्हा गावाकडे परतू लागला तेव्हा अचानक मुसळधार पाऊस आणि वादळ सुरू झाले. रात्र एका धर्मशाळेत घालवावी असा विचार व्यापाऱ्याने केला. तो धर्मशाळेच्या दरवाजापर्यंत गेला. व्यापारी धर्मशाळेचा दरवाजा मोठमोठ्याने ठोठावू लागला. खूप वेळानंतर आतूनच एक पहारेकरी म्हणाला, मला सांगायला वाईट वाटतंय की दरवाजाची किल्ली हरवली आहे. आता चांदीच्या किल्लीनेच दरवाजा उघडेल. व्यापारी समजून गेला की पहारेकऱ्याला काय हवं आहे. त्याने दरवाजाच्या खालून चांदीचे नाणे आत सरकवले. नाणे मिळताच दरवाजा उघडला. व्यापारी आत गेला. आतमध्ये येताच व्यापाऱ्याने पहारेकऱ्याला खाण्याचे पदार्थ आणायला पाठवलं. ते आणायला पहारेकरी बाहेर गेला. पहारेकरी जाताच व्यापाऱ्याने धर्मशाळेचा दरवाजा बंद करून घेतला. पहारेकरी पदार्थ घेऊन परत आला आणि दरवाजा ठोठावू लागला. तेव्हा आतून आवाज आला की हा दरवाजा आता चांदीच्या चावीशिवाय उघडणार नाही. नाईलाजाने पहारेकऱ्याला चांदीचे नाणे परत करावे लागले.